मुलगा किंवा मुलगी 2-3 वर्षाचं झालं, 2-5 वर्षापर्यंत आपल्याकडे इंग्रजी शिकवायला त्याला सुरुवात होते. ती कशी ते बघू. आमच्या पप्पूला आहे ना आणि पिंटीला आहे ना, एकदम भारी इंग्रजी येते. बघू हा आपण आता. पप्पू, तुना नोज दखाड. पप्पू, तुझे आईज दाखव बेटा. अरे वा, काय गुड पोरगा आहे रे तू. पिंटी, तुना टीथ दखाड. ई. अरे वा, देख पप्पू, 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 देख ती कॅट कशी पळत चालली, देख कशी उड्या मारत चालली रे ती कॅट. देख ती काऊ बी उनी, काऊ, काऊ उनी, काऊ उनी. जा पिंटी, तू माय पाहिजे ताजी पोळी लई ये, आपण काऊले खावाडूत हा. देख ती उनी, ती उनी, काऊ उनी हो. ले, काऊले ताजी पोळी दे. अरे बापरे, डॉग बी उना आणखी, डॉग बी उना. देख डॉग कसा पळी राहिना, देख. डॉग, ये रे, आता ये, ये, भाऊजोड ये, बहीणजोड ये. डॉग, ये रे इकडे. बापरे, मन पप्पू आणि पिंट्या कितला गुड, कितला गुड येत ना या पोरे. देख ते अंकल आणि आंटी चालली. अंकल, आंटी, इकडे या. आमच्या पप्पूला आणि पिंटीला सगळं येतं बरं इंग्रजी. शेक हँड ल्या, शेक हँड ले पप्पू, शेक हँड ले. शेक हँड, वा वा, काय हुशार आहे भो, मस्त हुशार आहेत ना तुम्ही. चॉकलेट दिशात का अंकल? आमना पप्पूले चॉकलेट दिशात का? हा, दिसू, दिसू. मग देखा, तुम्ही काही बी विचारा त्याला, तो लगेच सांगेल. पप्पू, तुझे इयर्स दाखव बेटा. अशा प्रकारे आपलं इंग्रजी शिकवलं जातं.